नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत सी एस टीला काळा घोडा फेस्टिवलमध्ये. अ, तर चला आपण एंट्री करूया. खूप क्राऊड आहे कारण की सव्वीस जानेवारी आहे, संडे आहे, तर अ, त्यामुळे खूप क्राऊड झालेला आहे इकडे. आपण एंट्री करतोय, पण काळा घोडा फेस्टिवलला येताना अ, तुम्ही सी एस टी वरून बाय टॅक्सी किंवा बाय बस येऊ शकता. आणि इथे आल्यावरती इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे, मॅन्डेटरी आहे. तर रजिस्ट्रेशन कसं करायचं, तुम्ही ऑन साईट रजिस्ट्रेशन करू शकता किंवा इथे आल्यावरती ऑन the spot इथं स्कॅनर लावला तिथे रजिस्ट्रेशन करू शकता. दाखवतो मी तुम्हाला. इथे scan to register for free entry. Free entry आहे, चार्जेस काही नाहीयेत, पण तुम्हाला रजिस्टर मॅन्डेटरी आहे, रजिस्टर करावं लागेल. आणि रजिस्टर केल्यानंतर ना तुमचा जो क्यू आर कोड किंवा तुम्हाला तिकीट जे येईल ते तुमच्या मोबाईलवरती येईल, ते इथे एंट्री गेटवर दाखवायचं तुम्हाला. चेकिंग पॉईंट लावले. तर सुरुवातीला जसं इथे आपण एंट्री केली की समोरच आपल्याला दिसतो काळा घोडा. तर ह्या एरियाचं नाव काळा घोडा जे आहे ते ह्या स्टॅच्यूवरून आहे. तर याचा इतिहास काय आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मीही पहिल्यांदाच या फेस्टिवलला व्हिजिट करतोय. तर हा आहे काळा घोडा. इथे त्याच्या नावाची पाटी लावलेली आहे आणि बघू शकता हा आहे काळा घोडा. या वर्षाची खासियत अशी आहे की या फेस्टिवलला पंचवीस वर्ष पूर्ण झालेत आणि पंचवीसावा वर्धापन दिन असल्यामुळे इथे स्पेशल सगळीकडे घोड्याची थीम बनवले.
आणि या एरियामध्ये आर्ट म्हणजे जेणेकरून जे आर्ट जे कलाकृती आले किंवा आर्टचे जे कलाप्रेमी आहेत त्यांच्यासाठी हा खास फेस्टिवल आहे. इथे वेगवेगळ्या आर्टचे शॉप्स लावलेत आणि इथे
तर बेसिकली बघायला गेलं तर काळा घोडा हा स्टॅच्यू जो आहे तो काळा घोडा हा दक्षिण मुंबईमध्ये एक चौक आहे आणि या चौकाचा चौकात इंग्लंडचा राजकुमार सातवा एडवर्ड याचा हा काळ्या घोड्याचा वरती सवार असलेला एक पुतळा होता आणि त्याच्या स्मरणार्थ हा अ, चौकाला नाव दिलेलं आहे काळा घोडा फेस्टिवल आणि त्याच्या स्मरणार्थ स्टॅच्यू उभा केलेला आहे. आणि अ, इथे काळा घोडा फेस्टिवल हा नऊ दिवसांचा अ, महोत्सव साजरा केला जातो.
ब्रिटिशांनी केलेली.
हा मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अल्बर्ट ससून यांनी अठराशे एकोणऐंशी साली हा पुतळा बांधला होता. सव्वीस जून अठराशे एकोणऐंशी साली माजी गव्हर्नर सर रिचर्ड डे टेम्पल यांनी या पुतळ्याचे उद्घाटन केले होते.
तर या वर्षीची जी थीम आहे काळा घोड्याची ती घोड्यावरती ठेवलेली आहे. तर सगळीकडे हे बघा, मेलकॉन कंपनीने त्यांची ऍडव्हर्टाईज केलेली दिसते. तर बॉटलचा बेस बनवला आणि ढकणांचा घोडा बनवलेला आहे आणि ही कमान आहे इथे. आणि इथे एक स्त्रीची कलाकृती बनवली स्टॅच्यू आणि सगळ्या घोड्यांचे व्यसन तिच्या व्यसन तिच्या हातामध्ये दिले. एक म्हणजे याचा अर्थ सगळ्या घोड्यांची लगाम तिच्या हातात आहे. आणि जस्ट ह्या एंट्रन्सच्या कमानीच्या बाजूला, अरे बापरे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ते भाई आहेत आणि त्यांनी त्यांचा कारचा केक बनवलाय. तर कोण भाई आहेत माहित नाही, त्यांचा गाडीचा केक, कार केक बनवलेला आहे. आणि इकडे हा एक घोडा बनवलेला आहे. हा आहे पूर्ण धाग्यांपासून बनवलाय. ते पाहिलं तर जे कीबोर्ड असतात ना आपल्या कम्प्युटरचं, त्याचे पायाचे हे बनवलेत आणि पूर्ण धाग्याचा बनवलाय हा घोडा. इथे जे कोणी बनवले त्याची ही पूर्ण माहिती देत आहेत.
सो इकडे I think हा पानघोडा बनवलाय आणि जी कागदांची जी गुलाबाची फुले बनवतात त्यापासून हा पानघोडा बनवलेला आहे. अच्छा, तर वरती जी गुलाबाची फुलं बनवतात कागदांची त्याने बनवलं आणि पूर्ण बाकी खेळणी जी आहेत वेस्टेज कचरा म्हणू शकतो आपण किंवा प्लास्टिक वेस्ट, त्याच्यापासून त्याचा बेस बनवलेला आहे. खूप छान. इथे बघू शकता, इथे एक वेगळा घोडा आहे आपला. इथे प्रत्येक आर्ट बद्दल एक बोर्ड लावला आणि त्याची माहिती दिली पूर्ण. इथे प्रत्येक थीम, प्रत्येक घोडा एक सेल्फी पॉइंट झालेला आहे. प्रत्येक जणाला फोटो काढायचा आहे. आणि सेल्फीसाठी खूप गर्दी आहे.
If you scan this.
आणि इथे I think makeup चा थीम आहे हा. मेकअप रूम जसा असतो, ड्रेसिंग टेबल, त्यांचा मेकअप टेबल तो बनवलेला आहे. आणि इकडे हा घोडा आहे. इथे एक स्टॉल लागलाय लेदर पपेटरी. जे पपेट आहेत ते सगळे लेदर पासून बनवलेले आहेत.
The Indian
आणि
छोटे छोटे भी क्यूट.
The good doll, Tamil Nadu.
अगर तुम्हारी बेटी रहती तो तो लेती.
चला मित्रांनो, खूप गर्दी आहे इकडे. इकडे एक छानसा सुंदरसा असा घोडा आहे, पाहूया आपण. तर मग जाऊया.
चल.
इथे एक अं, तीन घोडे आहेत, पण प्रत्येक घोड्याची थीम वेगळी आहे. हा I think लगद्यापासून बनवलेला आहे, तो पाण्याच्या आणि बॉटलच्या ढाकणांपासून बनवलेला आहे आणि हा पुठ्ठ्यापासून, प्लायपासून बनवलेला आहे. तर इथे प्रत्येक घोड्याची थीम आणि प्रत्येक घोड्या जो आहे तो एक वेगळ्या असा काहीतरी खासियत आहे त्याची. छान बनवलेलं आहे. कलाप्रेमींसाठी खूप छान लोकेशन आहे आणि
नॉर्मल घोड़ा है, उसको सजा दिया, खत्म.
I think मला वाटतं हा घोडा मुंबई ट्रॅफिक पोलिसांनी बनवलेला आहे, कारण की पूर्ण ट्रॅफिकची थीम आहे.
Mumbai local, Mumbai train, express, मुंबईच्या बिल्डिंग्स, सिग्नल आणि आपली मुंबई. खूप छान बनवलंय, छान, अप्रतिम, खूप छान थीम आहे. इव्हन त्यांनी वरती लोकलचे आणि याचे ट्रेनचे तिकीट पण लटकवले सिग्नलला.
बैठ जाना इसमें, बैठ जा, बैठ जा इसमें. अरे मैं निकालता हूँ, सच में मत बैठ, मजाक कर रहा हूँ.
गाड्यांचे स्पेअर पार्ट लटकवून हा घोडा बनवलाय. I think हा थ्री डी टाईप आहे. एका अँगलने बघितलं तर तुम्हाला तो थ्री डी घोडा दिसेल. जेणेकरून जे स्पेअर पार्ट आहेत ना गाड्यांचे, ते सगळे लटकवलेले आहेत. ते जुन्या कपड्यांच्या चिंध्या लावल्यात आणि एक वॉल बनवले आणि त्या चिंध्याची जी वॉल बनवले त्याच्यावर लोक सेल्फी घेत आहेत. चला, एखादी आर्ट आहे, कला आहे.
समर्पित करें.
तर जहागीर आर्ट्स गॅलरीमधून बाहेर पडताच आपल्याला इकडे स्ट्रीट आर्ट्स दिसते. तर इकडे खूप सारे पेंटर्स आहेत जे फेस पेंटिंग करतात आणि इकडे फेस पेंटिंग आणि अ, स- तुमचं जे स्केच आर्ट्स ते करतात. खूप वाजवी दरात करतात, एकशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव मध्ये. इकडे खूप स्केच आणि पेंटिंग विकायला आहेत फ्रेम. हँडमेड आहे, म्हणजे हाताने बनवलेल्या पेंटिंग, कोणत्याही कलाकृती सगळ्या हाताने केलेल्या आहेत. तर इथे इथे ते तांदळावरती नाव करून भेटतंय, यात्रेत असतं तसं. इथे कार्टून आर्टिस्ट आहेत.
वा, मॅडमचं बी घ्या ना, कार्टून बनवलं म्हणजे. हे मॅडम का कार्टून बनाय, असं असं फिरवा. पेंटरचं राहिलं.
तर जहागीर आर्ट गॅलरीमधून आपण जाऊन पाहूया. तुलाच पहिलाच फोटो आपल्या शिवरायांचा प्रतापगडाचा.
आणि जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये खूप छान छान अशा पेंटिंग्स आहेत.
हे माझा फोटो मी क्लिक.
अच्छा, हा तुम्ही क्लिक केलाय, खूप छान. लालबागचा राजाचा ना, खूप छान, अप्रतिम. अं, आणखीन एक महत्वाची गोष्ट, इथे अं, बरेचसे फोटोग्राफर पण उभे आहेत ज्यांनी स्वतः त्यांनी फोटो क्लिक केले आणि त्यांची नेमप्लेट लावलेली आहे.
Quite curious on this. This represents me, you know.
तर अशा पद्धतीने आपण kala ghoda festival कव्हर करून आता घरी चाललेलो आहोत. आणि जाताना संध्याकाळी सी एस टी स्टेशनवरती खूप छान अशी रोषणाई केली सव्वीस जानेवारी निमित्त, ती पाहूया.
तेरे आने से पहले बोला था उसने भैया.
ही समोरची जी इमारत आहे ती मुंबई महानगरपालिकेची आहे. खूप छान रोषणाई केली तिरंगामध्ये नटलेली. आणि ही आहे C S T railway station आहे. त्या सी एस टी रेल्वे स्टेशनला पण खूप छान रोषणाई केली, आपण पाहू शकता.
बाय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ पुढचा बनवायला मोटिवेशन मिळतं. तर please subscribe my channel Pramod Chawale vlogs. Say good bye bye.